कोयना लघुपटास प्रथम पारितोषिक, अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते सन्मान. स्त्री तमाशा कलावंताच्या उत्तर आयुष्यातील संघर्ष मांडणाऱ्या कोयना या लघुपटाने राज्यस्तरीय लघुपट महोत्सवात विभागीय प्रथम पारितोषिक पटकावले आहे. या लघुपटाचे लेखन व दिग्दर्शन नगरचे संजोग धोत्रे यांनी केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चित्रपट व सांस्कृतिक विभागातर्फे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या महोत्सवात राज्यभरातून 350हून अधिक लघुपटांचा सहभाग होता. त्यातून कोयनाने बाजी मारत पहिले पारितोषिक मिळवले. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ आणि प्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या उपस्थितीत कोयनाच्या टीमला सन्मानचिन्ह, मानपत्र आणि 25,000 रुपयांचे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ अभिनेते अरुण नलावडे, अभिनेत्री देविका दफ्तरदार, अभिनेते मिलिंद दास्ताने, सुनील गोडबोले, मेघराज राजेभोसले, प्रभाकर मोरे, असित रेडीज, राष्ट्रवादीच्या वैशाली नागवडे, रुपाली ठोंबरे, बाबा धुमाळ आदी मान्यवर उपस्थित होते. मनोरंजन क्षेत्रातील या यशामुळे नगरच्या संजोग धोत्रे यांचे कौतुक होत आहे.